वाढते ठोक्यात.
कभी जमी कधी नभी.
संपते अंतर झोक्यात.
वेफर्स खाणार?
मी घेतो. मी तुला सांगतो, इतका इमोशनल हवालदार माझ्या आयुष्यात बघितलेलं नाही.
आणि तू?
मी माझं काय?
मगाशी प्रीतम आला तेव्हा तुझा चेहरा का पडला?
माझा? काय काय बोलतोस तू? माझा चेहरा कशाला पडेल?
ते मला माहित नाही.
माझा चेहरा पडायला मी तुझा
टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.